मराठी भाषा गौरव दिन. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व मराठी भाषा जाणणाऱ्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, प्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार, लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. हा दिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी 1922 रोजी महाराष्ट्र भूमीत कवी कुसुमाग्रज यांचा जन्म झाला. कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्य निर्मिती केली. त्यांनी अनेक सरस कथा, कविता, कादंबरी, लेख, निबंध, नाटक इत्यादीचे कुशल कुशल लेखन केले. नटसम्राट हे अजरामर नाटक यांच्या असामान्य प्रतिभेची ओळख पटवून देते. विशाखा हा काव्यसंग्रह त्यांचे भारतीय साहित्यातील उत्कृष्ट काव्य ठरले आहे. कुसुमाग्रज या मराठी साहित्यिकाने मराठी भाषेतील सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. मराठी ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम दिले. त्यामुळे त्यांना अभिवादन म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठीतील 221 अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची अधिकृत राजभाषा मराठी आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. मराठी ही माणसाची लाडकी मायबोली भाषा आहे. मराठी ही अनेक संतांचे कीर्तन, ओव्या, भारूड, भजनांनी सजली आहे. ती अनेक साहित्यिकांचा प्राण आहे. ती कित्येक प्रतिभासंपन्न लेखकांच्या लेखणीने समृद्ध झाली आहे. कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, पु. ल. देशपांडे, वि. स. खांडेकर, शांता शेळके, आचार्य अत्रे अशा अनेक साहित्यिकांनी मराठीचे महत्त्व समजून सांगितले आहे. संत ज्ञानेश्वरांनी तर अमृतापेक्षा तिचा गोडवा अधिक मानला आहे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा दैनंदिन जीवनात अधिक वापर केला पाहिजे. मराठी ग्रंथ वाचन केले पाहिजे. चला तर मग आजच्या इंटरनेटच्या युगात मराठीचा सर्वत्र प्रचार आणि प्रसार करूया. मराठी भाषेला अजरामर बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.